नमस्कार मित्रांनो. पहिल्या महायुद्धानंतर जगाला शांतता हवी होती, पण एकोणीसशे एकोणीसमध्ये पॅरिसमध्ये काहीतरी वेगळंच घडत होतं. व्हर्सायचा करार. फ्रान्स, ब्रिटन, अमेरिका या तिन्ही मित्र राष्ट्रांनी जर्मनीवर हा करार लादला. जर्मनीला युद्ध अपराधी ठरवले. प्रचंड नुकसान भरपाई, भूभाग गमावला आणि सैन्यावरही निर्बंध. जर्मनी अक्षरशः गुडघ्यावर आला. याला शांती नाही तर पुढच्या युद्धाचा हुकूम म्हटलं गेलं. या अपमान आणि आर्थिक संकटातूनच हिटलरसारखा नेता उदयास आला,
Ob du glaubst, dass ich fleißig gewesen bin, dass ich gearbeitet habe.
ज्याने आपल्या जनतेत स्वराची भावना भडकवली. केवळ वीसच वर्षात जगाने दुसऱ्या महायुद्धासारखी भयानक युद्ध बघितली आणि त्याची किंमतही मोजली. व्हर्सायचा करार शांतीसाठी होता की युद्धासाठी, हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.